वाई पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील क्षेत्रामध्ये रूट मार्च. नमस्कार, मी संजीव महामुनी, सातारा जिल्हा प्रतिनिधी आणि आपण पाहताय युवा मराठी न्यूज. सोमवार दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेदहा ते अकरा पन्नासचे दरम्यान रॅपिड ॲक्शन फोर्स एकशे दोन बटालियन नवी मुंबईचे त्रेचाळीस अंमलदार, पाच वाहने तसेच मुख्यालय येथून आर सी पीचे एक अधिकारी, बारा अंमलदार, दहा होमगार्डसह वाई पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील क्षेत्रामध्ये रूट मार्च घेण्यात आला. त्याचप्रमाणे आर ए एफ जवानांना वाई पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील ठिकाणे, मर्मस्थळे, राजकीय संघटना, जातीयवादी संघटना तसेच गुंड प्रवृत्ती, गुन्हेगार यांची माहिती देण्यात आली. तसेच धार्मिक स्थळे, मिश्र लोकवस्ती, झोपडपट्ट्या यांची माहिती देऊन वाई शहरातील किसनवीर चौक, जामा मस्जिद, ताहेर शाह मस्जिद, चावडी चौक, दातार हॉस्पिटल, ब्राह्मणशाही, आमंत्रण चौक, महागणपती घाट, कृष्णा पूल व पोलीस ठाणे असा रूट मार्च काढून सकाळी अकरा पन्नास वाजता वाई पोलीस ठाणे येथे दाखल होऊन सर्व अधिकारी अंमलदार यांना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या दृष्टीने योग्य त्या सूचना देऊन रूट मार्च संपल्याचे जाहीर करण्यात आले. या कामी वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी कर्तव्य बजावले.